पूर्ण प्रतिष्ठान भारतीय जनता पार्टीचं हायटेक कार्यालय या ठिकाणी उभारत आहात त्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं नक्कीच महाराष्ट्रात सगळ्यात उंच प्रतीचं आणि सगळ्या सुविधायुक्त सुई असं ऑफिस आपण धुळे शहरात लवकरच सुरू करत हो, आहोत आणि आता तुम्ही सगळे जनभक्ता आहे बांधकाम आज आपलं जे बऱ्यापैकी पूर्ण झालेले प्लास्टरचं काम चालू आहे आता आम्ही येत्या आठ ते पंधरा दिवसात हा जो हॉल आहे हा हॉल पूर्ण करून पंधरा दिवसात आम्ही इकडं ऑफिसची व्यवस्था करायचा आमचा प्रयत्न आहे म्हणजे सुरुवातीला आम्ही हा हॉल चालू करून घेऊ आमचं सध्याला काम या हॉलमधलं चालू होईल आता इलेक्शनचं विधानसभेचं इलेक्शन लागलेलं आहे तर विधानसभेचंसुद्धा इलेक्शन या ठिकाण जो आम्ही कामकाज चालू करायचा आमचा प्रयत्न आहे दुसरी गोष्ट खाली पहिला जो मजला आहे त्या पहिल्या पहिल्या मजल्याला पार्किंग आहे दुसऱ्या मजल्याला अध्यक्ष आणि इतर जे आमचे कार्यकर्ते आमच्या ज्या आघाड्या आहेत त्या प्रत्येक आघाडीच्या अध्यक्षाला त्या ठिकाणी बसण्याची व्यवस्था त्याची कॅ का, कॅबिनची व्यवस्था आमचा करायचा प्रयत्न आहे वर आम्हाला एक हॉल करणार आहे जेणेकरून दोनशे तीनशे लोक चारशे पाचशे लोक जरी आले तरी आम्हाला त्या ठिकाणी कार्यक्रम करता येईल अशा पद्धतीचं वर्ष नियोजन आहे दुसरी गोष्ट पत्रकार परिषदेसाठी या मीडियासाठी आम्ही एक या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट आणि हायटेक व्यवस्था करणार आहे त्याचंसुद्धा आमचं सगळं कागदावर तयार झालेलं आहे प्रत्यक्षात तयार व्हायला साधारणतः एक दोन तीन महिने किंवा चार महिने आम्हाला लागतील आणि लवकरच येत्या सहा महिन्याच्या आत भारतीय जनता पार्टीचं कार्यालय पूर्ण होईल अशी मला अपेक्षा आहे भैया या या बिल्डिंगसाठी किती खर्च आपल्याला आणि तो कुठून मंजूर झाला होता हे या बिल्डिंगसाठी जो खर्च करतो आहे ते भारतीय जनता पार्टीचे नेते आम्हाला पाठवत आहेत हे चेकनी पेमेंट पाठवत आहे आणि यासाठी अनुपराव साहेब यांची नेमणूक झाली किती पैसे खर्च साधारणतः साडेतीन ते चार कोटी रुपये टोटल खर्च येईल असा आमचा अंदाज आहे त्यात वाढू शकतं हे आता दिसतं आहे कारण की ज्या पद्धतीचं काम चालू आहे आता तुम्ही एक बघा या ठिकाणी हाईट जी आहे आता ही हाईट सोळा फूटची डी घेतलेली आहे आता साधारणतः प्रत्येक ऑफिसची आय जी आहे बारा फुटापेक्षा जास्त कुठल्याच ऑफिसची हाईट नसते तर आपलं हे चार फूटचं आता हे काम वाढलेलं आहे त्यामुळं सळई सळीचं प्रमाण वाढलं बांधकामचं प्रमाण वाढलं त्यामुळं थोडाफार खर्च इकडे तिकडे म्हणजे जास्त होऊ शकतो आम्ही शेठ एक प्रश्न असा आहे तुमचं दिल्लीचं ज्या जे नूतन पक्ष कार्यालय आहे ते भारतामध्ये सगळ्यात जास्त हायटेक आहे तर ते तुम्ही बघायला जाणार का त्याच्यासारखं धुळ्यात काही सुविधा करता येईल का हे पाहणार का नक्कीच तुम्ही जे मार्गदर्शन केलं हे मी नक्कीच दिल्लीला जाऊन कार्यालय बघल आणि त्या ठिकाणी काय काय व्यवस्था आहे ती या ठिकाणी कशी करता येईल तो नक्कीच प्रयत्न करायला मिळतो